मधून आलेला हा सर्व माझा समाज बांधव आताच या ठिकाणी पाहिलाय की ज्यावेळेस लातूरून जालना या ठिकाणी येत असताना अनेक रस्ते पिवळेमय होत आहेत. खर तर 3-4 दिवसापूर्वी आपल्याला या ठिकाणी थोडं वाटलं होतं की या ठिकाणी लोक येत नाहीत, अशी आपल्या सर्वांची एक सर्वांची शंका निर्माण झाली होती. पण त्याला कुठंतरी हा माझा भोळा भाबळा समाज बांधव याला छेद देण्याचं काम करतोय. आणि आज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामधून गरीब मेंढपाळ समाज बांधव या दिशेला येत आहे. या ठिकाणी आणखी मला वाटतंय की बरेच समाजामध्ये मोठमोठे लोक आहेत, परंतु त्यांची मोठेपणाची हुशारकी त्यांनी त्यांच्या घरामध्ये ठेवावी, कारण की हा लढा हा सर्वसामान्यांचा, हा गोरगरिबाचा लढा आहे. आणि जो जो लढा यशस्वी होत असतो तो सर्वसामान्यांच्या जोरावर, त्यांच्या विचारावर या ठिकाणी होत असतो. आणि हा लढा या ठिकाणी यशस्वी होणार आहे असं मला या ठिकाणी वाटतंय. ज्यावेळेस लातूर या ठिकाणी आम्ही उपोषण केलं होतं त्यावेळेस आम्हाला माहित आहे की पोटामध्ये हातडे काय म्हणताय. आज माझी अचानकपणे 200चा बीपी वाढतोय. आमच्या एक निलंग्याचा बांधव होता, त्यानं उपोषण केलं होतं, 2 वर्षानंतर त्याचा अटॅकानं मृत्यू झालाय. बाबा हे एवढं सोपं नाहीये. आज आमचे बंधू या ठिकाणी दीपक राव या ठिकाणी उपोषणाला बसले. पुन्हा पुन्हा महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला आंदोलन करायची नसतील तर पुन्हा पुन्हा आपल्याला पुन्हा लढा द्यायचा नसेल तर आपल्याला या ठिकाणी मोठ्या संख्येने येऊन आणि सर्टिफिकेट घेतला तरच तुम्ही वापस जाईल ही भावना आपली असली पाहिजे. काय लावलं या ठिकाणी? अरे आपल्याला वाटलं की पहिले सरकार होते त्यांनी आम्हाला आरक्षण लागू केलं नाही, आमची अंमलबजावणी केली नाही. अरे आम्ही काय तुम्हाला भीक मागतोय काय? आम्ही कुणाच्या ताटातले मागतोय काय? आम्हाला जे घटना दत्त अधिकार आहे ते आम्हाला दिलेलं आहे. 36व्या नंबर आमची नोंद आहे, आमची एंट्री. परंतु काही हरामखोर राजकारण्यांनी या ठिकाणी मेक मारली. तुम्ही मेक मारली म्हणताय ना, आम्ही मात्र आता तुम्हाला मोठं पहिलाच जो मारल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. आमच्या नादी लागू नका. हा मेंढपाळ दर्या खोऱ्यामध्ये, वस्तीमध्ये, त्या ठिकाणी उन्हा तानामध्ये माझा मेंढपाळ बांधव मेंढर राखण्याचं काम करतोय. त्याच्यासाठी काय आहे? उगाच म्हणायचं तुम्हाला एवढा योजना दिल्या, तुम्हाला हजारो कोटीचं पॅकेज दिलं. अरे कुठं तुमच्या काय घालून घेतलं काय? कुठायचे पॉकेट, कुठायचे पॅकेज? काय मला उल्लू बनवण्याचं तुम्ही काम करताय? अरे समाज आहे हा. हा इमानदार समाज आहे. हे मेंढरू, एक मेंढरू जर एका ठिकाणी का केलं ना, त्याच्या मागे आमच्या हजारो मेंढ्या जात आहेत. लक्षात घ्या, आम्हाला आता रोखू नका, आम्हाला आता थांबू नका. हा कारवा आता बिघडलेला आहे आणि तुमचा त्या ठिकाणी तुम्हाला घरी बसवल्याशिवाय या सरकारला जर वेळी जाग आली नाही. जे आम्ही आमचं घोंगडं पांघरून घेत होतो ना बांधवांनो, घेत होतो ना आपण घोंगडं, हे घोंगडे ह्यांच्या डोक्यावर, यांच्या तोंडावर टाकायचंय आणि जागच्या जागीच ह्या घोंगड्याखाली यांना दाबायचंय. आता सर्व माझा बांधव जागृत झालेला आहे, त्याला हक्काची जाणीव झाली आहे, त्याला आपला अधिकार कळतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, त्या कालेलकर आयोगांनी आमचं या ठिकाणी आरक्षण लागू केलेलं आहे. आता थांबायचं नाही, आता कुणाला भ्यायचं नाही. आणि हा समाज भेला असता तर इथपर्यंत आलाच नसता. माझा समाज आता गुरगुरतोय, माझा समाज आता जातीवर गेलाय, आपल्या वळणावर गेलाय. वळणाचं पाणी वळणाला जातंय ना, तसं माझा समाज आता वाघासारखी टरकारी फोडणार आहे आणि जे जे आडवं येईल त्याचा नरडीचा घोट घेतल्याशिवाय आता थांबायचं नाही, आता थांबायचं नाही. हा लढा यशस्वी करायचा आहे आणि हा लढा आपल्याला जिंकायचा आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर की, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर की, मल्हारराव होळकरांचा, मल्हारराव होळकरांचा, भीमाबाई होळकरांचा. येळकोट, येळकोट, येळकोट.